भोलेनाथ, तुम्ही कुणाला काही काही दिलं? स्तुती करायला सुरुवात केली. लंका गड रावण को दे दिया, बीस भुजा दस शीश दिए, रामचंद्र को धनुष दे दिया और हनुमान को गदा.
रामचंद्र को धनुष दे दिया और हनुमान को गदा.
मनमोहन को मुरली दे दी. कोणाला काय दिलं? लंका नावाचा गड आहे. लंका रावणाची नाही बरं का, लंका खरी महादेवाची, पण रावणाला मागितली देऊन टाकली. लंका रावणाला दिली. दहा भुजा म्हणजे दहा हात, वीस हात आणि दहा डोके दिले. रामचंद्रजीला धनुष्य हा शिवजीने दिलेला आहे. आणि माझ्या गोपाल कृष्णाला जो मुकुट आहे, मुकुटाच्या वरती जो मोर पिसारा आहे तो माझ्या भोलेनाथाने दिलेला आहे. मोर मुकुट बक्षीस दे दिए, मनमोहन को मुरली दिए, मुक्ति है तो काशी में वास, भक्तों को विश्वास.
मुक्ति है तो काशी में वास, भक्तों को विश्वास
ओ नारद जी को वीणा दे दी. नारदाला वीणा दिली, गंधर्वांना राग दिला, ब्राह्मणांना कर्मकांड दिलं, संन्यासाला त्याग दिला आणि ज्यांनी ध्यान केलं त्यांना शिवजीने दर्शन दिलं. नारद जी को वीणा दे दी, गंधर्वों को राग दिए, ब्राह्मण को दे दिया कर्म कांड, संन्यासी को त्याग दिया.
ब्राह्मण को दिया कर्म कांड और संन्यासी को त्याग दिया.
जिसका आपने ध्यान लगाया,
जिसका आपने ध्यान लगाया उसको तो अनुराग दिए. ऐसे दीन दयालु दाता, भरे खजाना पल भर में. भोलेनाथ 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 नाथ नाथ भोलेनाथ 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 नाथ धन धन भोलेनाथ
बाट दिए.
धन धन भोलेनाथ बाट दिए.
तीनों लोक एक पल भर में.
ऐसे दीन दयालु दाता, भरे खजाना पल भर में. ऐसे दीन दयालु दाता, भरे खजाना पल भर में. ऐसे दीन दयालु दाता, भरे खजाना पल
कुणाकडून काही घ्यायचं ना तर त्याची स्तुती केल्या गेली पाहिजे. स्तुती नाही केली ना काहीच भेटत नाही. तुम्हाला जर साडी पाहिजे असेल ना वडाला वड वट पौर्णिमेच्या दिवशी साडी नाही मागायची, महिनाभर वेळेवर चहा द्यायचा. हा ना, महिनाभर वेळेवर चहा द्या, महिनाभर वेळेवर पाणी द्या आणि मग नुसतं म्हणा आपल्या शेजारनेला काही काम नाही. दोन दिवसाचं मला म्हणत होती साडी घ्यायला चाल, साडी घ्यायला चाल. कशाला घ्यायची साडी, आपलं पांगेले. ते म्हणतं का पाचशेचे नाही हजारचे घे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. गले में जिसकी सांप की माला, हाँ गले में जिसकी सांप की माला. दहाला सोडणं होतं आपल्याला, हे उद्या यायचे नाही पुन्हा. महाराज खोटं बोलतो म्हणून दहा सांगतो ना अकरा वाजवतो. महाराज खोटं बोलतो म्हणून दहा सांगतो ना अकरा वाजवतो. पटकन ओळखायचंय आपल्याला. सप्तऋषींनी शिवजीची आराधना केली. महाराज आप देवों के देव महादेव हो, अगर हम पे कोई चिंता अगर आ जाए तो उस चिंता का समाधान सिर्फ आप कर सकते हो. हे भोलेनाथ शिवजी जागो. त्यांचा आवाज ऐकला आणि शिवजी डोळे उघडले. ते म्हण काय पाहिजे? ते म्हण काय नाही. मनास मणीसूर मल्लासूर नावाचा दैत्य आहे, आम्ही केलेला यज्ञ त्यानं मोडला. आमच्या पती पत्नी आमच्या सगळ्या कुटुंब आणि आपल्या भक्तांना त्रास दिल्याचा इतका राग आला, त्यांच्या तिसऱ्या डोळ्यामधून एक ज्वाळा बाहेर पडली. त्या ज्वाळा बाहेर पडल्या पडल्या तिनं एक स्त्री स्वरूप धारण केलं आणि त्या स्त्री स्वरूपाचं निर्मिती होती. सातही सप्तऋषींनी आपल्या जवळ असलेलं घृत म्हणजे तूप, त्या तुपाचं शिंपडण तिच्यावर केलं आणि त्या ठिकाणी तिचं नाव पडलं घृत मारी. जन्माला आल्या आल्या तिचं नाव पडलं घृत म्हणजे तूप. तुपानं तिला शांत केलं, तिचं नाव घृतमारी. पाय धरले शंकराचे आणि सप्तऋषी त्या ठिकाणाहून उठले. सप्तऋषी उठले, महादेवजी त्या ठिकाणी शांत होतात आणि ऋषींना सांगतात चिंता करू नका, तुम्ही आपापल्या स्वस्थानी जा, योग्य वेळ आली की योग्य वेळ.
हो कोट कोट जय मल्हार, कोट कोट जय मल्हार, कोट कोट जय मल्हार, कोट कोट जय मल्हार.
हरिबोल.
मल्हारी येळकोट येळकोट जय मल्हारी,
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
ऐका, सप्तऋषीला वचन दिलं, ते वचन चैत्र पौर्णिमा, नीट ऐका, माझ्या मल्हारीची अवतीर्ण तिथी, भोलेनाथांनी त्या ठिकाणी चैत्र पौर्णिमेला दुसऱ्या प्रहरामध्ये चित्रा नक्षत्रामध्ये श्री शंकरानं भव्य दिव्य एक रूप धारण केलं. मोठ्या पिळदार मिशा, हातामध्ये खंडा, ज्याला आपण खडग म्हणतो, हातामध्ये खंडा, स्वतः भंडाऱ्यानं लेपन, चंदनाचं लेपन ज्याच्या अंगाला आहे, असं दिव्य स्वरूप, प्रखर तेज, जसा एखादी सूर्य तळपतो त्या सूर्यातून जसे हजारो बिंब निघतात त्या बिंबासारखं एक सुंदर स्वरूप निर्माण झालं. म्हणून त्याला पहिलं नाव पडलं मार्तंड. मल्लाला मारलं म्हणून त्याचं दुसरं नाव पडलं मल्हारी. आणि असा सुंदर मार्तंड भैरवानी चैत्र पौर्णिमेला दुसऱ्या प्रहरामध्ये सुंदर असं खडग घेऊन अवतार त्या ठिकाणी धारण केला. हरिबोल. सुंदर असं आपलं स्वरूप निर्माण केलं. आता याच्या अनेक कारण सांगितलेले, मला जसे कथात येईल तसे सांगेल. देवसेना आणि दैत्यसेना आता युद्धासाठी सज्ज आहे. मार्तंड भैरवानी त्या ठिकाणी स्वरूप धारण केलं आणि मार्तंड भैरवानी एकच आवाज दिला, युद्धावर टोपी, पिळदार मिशा, भरदार छाती आणि मल्हारी मार्तंडानं पहिलं स्वरूप या मृत्यू लोकामध्ये त्या सैन्याच्या त्या ठिकाणी आपलं अवतीर्ण त्या ठिकाणी प्रारंभ केला. महेश्वरा, हरिबोल.
हरिबोल. मार्तंड भैरवाने अवतार धारण केला. नंदीवर बसलेले मार्तंड भैरव, सात कोटी सोबत सैन्य, उजव्या हाताला कार्तिक स्वामी, डाव्या हाताला गणपती गजानन, सगळ्या आयुधाने हे सैन्य प्रस्थापित झालं. म्हणून त्या पीठाला प्रस्थापित असं म्हटलं जातं. या घटनेची माहिती मल्लासुराला झाली. मल्लासुराला हे कळालं की आपल्याला मारण्यासाठी भगवान शिवजीने अवतार घेतलाय. हसायला लागला मोठ्या मोठ्यानं, अरे मला कोणी मारू शकत नाही. उपहासानं भगवान शंकराची चेष्टा केली. मल्लासुराला मणी नावाचा दैत्य, त्याचा लहान भाऊ, मणी नावाचा त्याचा लहान भाऊ आहे. त्या मणी नावाचा दैत्य युद्धासाठी, मल्हारीच्या युद्धासाठी युद्धगणामध्ये त्या ठिकाणी येतोय. मणी दैत्याला येताना पाहिलं, मणी दैत्याला येताना पाहिलं, देवाची तळपायाची आग मस्तकाला गेली. मणी आणि भगवान मार्तंडाने युद्ध करायला सुरुवात केली. हरिबोल. महाराज, मणी नावाचा दैत्य, मणी नावाचा दैत्य हरत नाही, पण देवाला राग आला, देवानं खाली पाडलं आणि त्याच्या मस्तकावर पाय ठेवला. ओम नमः शिवाय, हरिबोल.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय
भस्मांगरागाय महेश्वराय.
नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
मणी नावाच्या दैत्याला मार्तंडाचा पाय लागला आणि मार्तंडाचा पाय लागला आणि त्याची बुद्धी जागी झाली. देवाचा स्पर्श झाला की राक्षस सुद्धा बदलत असतात. त्याच्या आठवण झाली की आपण कोण होतो आणि आपण कसं इथं आलो. देवाला हात जोडले. आता शेवटच्या काळामध्ये मणी नावाचा दैत्य, मणी नावाच्या दैत्यानं देवाला हात जोडले आणि देवाला सांगितलं, महाराज मी आता मरायला तयार आहे, पण माझी एक इच्छा आहे. म्हणले काय? जेव्हा जेव्हा तुमची कथा सांगितल्या जाईल, जेव्हा जेव्हा मल्हारी म्हणून तुमचं नाव घेतलं जाईल, त्यावेळेस तुला मारलं म्हणून आजपासून मणिहार म्हणून मी नाव धारण करतो. माझ्या मल्हारीचं एक नाव आहे, मणी मारल्यामुळं मणिहार. हरी बोल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. मणी त्या ठिकाणी संपला. अनेक योद्धे त्या ठिकाणी भैरवा समोर आले. भैरव, मार्तंड भैरव, ज्याच्या कमरेला काळ बांधलेला आहे. काळ म्हणजे बैल, बैलाचं एक स्वरूप म्हणजे काळ, आणि काळ ज्याच्या बंधनात राहतो त्याला म्हणायचं घागरमाळ. ती घागरमाळ ज्याच्या कमरेला आहे तो यमाचा सुद्धा स्वामी आहे, त्याचं नाव मार्तंड. मणी मारला. अनेक दैत्य आले, दैत्यांना मारत मारत नुसता समोर आला, उचलायचा, असा गोल फिरवायचा, खाली आदळायचा आणि संपवून टाकायचा. पाहता पाहता सगळे दैत्य रणांगणामधून संपले, पण अजून एक बाकी आहे. ते एकाचं नाव काय आहे? मिसाळ महाराज, मिसाळ महाराज, मिसाळ महाराज त्याचं नाव नाही. अजून एक दैत्य बाकी आहे, तो आहे मल्लासूर. आता हा मल्लासूर इतका विध्वंसक आहे. आता हा भैरवनाथाच्या युद्धाला आला, माझ्या खंडोबाच्या मार्तंडाला संपवण्यासाठी हा आला. अकराळ विक्राळ आवाज करत आपलं शस्त्र फिरवत त्या ठिकाणी हा मल्लासूर नावाचा दैत्य येतोय.
हरिबोल. जसा आला खंडोबा सोबत युद्ध करायला लागला. कधी खंडोबा माग, कधी मल्लासूर माग, एक सारखं दोघांचं युद्ध चालू आहे. माझ्या देवाने त्याला उचललं आणि खाली टाकलं. खाली टाकलं, त्याच्याही मस्तकावर पाय दिला. हातपाय तडफडत त्या ठिकाणी मल्लासूर धडपड धडपड करायला लागला सुटण्यासाठी, सुटत नाही. देवाचा मल्लासुराच्या मस्तकाला स्पर्श झाला. मल्लासुरालाही लक्षात आलं की आपण मागच्या जन्मामध्ये देवाच्या हातून, शिवशक्तीच्या हातून मरण्याचा अट्टहास केला होता. हात जोडले आणि शेवटच्या काळामध्ये मल्लासुराने सांगितलं, महाराज माझं भाग्य आहे मी तुमच्या हातानं मरतोय, पण मी मरत असताना मला काहीतरी द्या. काय पाहिजे सांग. आणि मग मल्लासुराने सांगितलं, भोलेनाथ हा अवतार मला मारण्यासाठी झालेला आहे, म्हणून या नावाच्या आधी माझं नाव आलं पाहिजे. म्हणून देवानं सांगितलं, तथास्तु, माझं नाव आहे भगवान मार्तंड, पण मला एक नाव असेल मल्हार मार्तंड. पहिले मल्हार मल मारलं म्हणून मल्हार. दुसरं वरदान मल्लासुराला दिलं. म्हटले बघ आजपासून एक वरदान देतो. त्यानं सांगितलं म्हणे महाराज मला नैवेद्य भेटला पाहिजे खायला. देव म्हणले काही अडचण नाही देतो. पण राक्षस म्हणला मला असा नैवेद्य नाही लागत पुरणपोळीचा. म्हणले मग मला जरा खारट नैवेद्य लागतो. देव म्हणले चिंता करू नको, माझ्या पुढं जे बळी दिल्या जातील ते बळी मल्लासुरा तुला भेटतील. देवाच्या दरबारात जे बळी दिल्या जातात ते मल्लासुराला मिळतात आणि त्या प्राण्यांना सद्गती मिळते. त्याला दुसरा वर दिला. आणि ज्या दिवशी त्या मल्लासुराला मारलं तो दिवस मार्गशीर्ष शुद्ध चंपाषष्ठी. देवानं सांगितलं आजपासून जे लोक माझ्या नावानं नैवेद्य अर्पण करतील, जे लोक माझ्या नावानं तळी उचलतील, त्यांच्या पूर्वजांचा आणि त्यांचा उद्धार केल्याशिवाय मी राहणार नाही. मल्लासुराला आशीर्वाद दिला आणि मल्लासुराचा त्या ठिकाणी उद्धार केला.
अरे बोल, टाळी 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 आपली दादा टाळी. हा, बोल मल्हारी मार्तंड भगवान की. बोलिये श्री हर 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 महादेव शंभो. आणि पाहता पाहता दहा वाजून सत्तावीस मिनिटाला मल्लासूर संपला, दहा वाजून चोवीस मिनिटाला मणीसूर संपला आणि दहा वाजून सत्तावीस मिनिटाला मंडप मोकळा झाला.
लाईव्ह चालू आहे.
आजची कथा याच ठिकाणी भगवान मल्हार.